नानाला.
दुसरं, त्यांना पोलीस स्टेशन मध्ये जे दम दिला तो या पकडायला ते स्वतः सांगतात ना.
बालाजी.
समोर.
म्हणा त्यांना सगळीकडे एवढं मोठं कॅमेरा लागला.
अरे ते ह्याच्यासाठी वाट बघत आहे, वाट लागत.
अर्धा पाऊण तास वेळ त्यांना यायला. तोपर्यंत बसावं लागेल.
थांबलेलं मग त्याला काय?
भैया, हा, तुम्ही बसा लवकर.
आता लगेच नको ना. आपल्या काय 6 ते 14 पर्यंत तपास बरोबर आहे.
6 ते 21 पर्यंत द्या म्हणले ते.
आणि जेवढे जेवढ्यांनी मदत केली, डॉक्टर वायबसे वायबसे आणि तू मोराळे,
डॉक्टर तांदळे, वायबसे. हो, त्यांच्या अगोदर इन्व्हेस्टिगेशन केलं का सगळा पर्दाफाश होत आहे. हे सगळे ह्याच्यामध्ये येते. कारण साहेबांनी सांगितलं मला, 6 तारखेपासून तू ड्राफ्ट बनव स्वतः, कारण तुला सगळी माहिती आहे. ही माहिती या लोकांनी अजिबात दिली नाही.
तुम्ही बोललेत का हे सगळं गोष्ट?
साहेब
नाही नाही, मीडियाला बोललेत का?
मीडियाला पण
बोललेत ना.
कारण सगळा तपासच येतो. आणि ह्यांनी काय केलं, तपासात जे मास्टर होते लोक त्यांना घेतलंच नाही, जे तपास चांगला करतात. आणि ह्याच्यातली एकही गोष्ट SP साहेबांना माहीत नव्हती. काल म्हणले मला ह्याच्यातली एकही गोष्ट माहीत नाही, म्हणून मी त्यांना सांगितलं. ते म्हणले तुम्ही सगळं सविस्तर द्या, त्याची ओसी.
हे बरोबर आहे. काय आहे, त्याच्या तपास हा CID कडे वर्ग आहे, पण तुमच्याकडून द्या ते हे
हां हां आपण आपल्याकडे एकदम डीपमध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये इथून सुरुवात होत आहे की 6 तारखेला ॲट्रॉसिटी का घेतली नाही. तो माणूस एक ॲट्रॉसिटी ज्याच्यावर म्हणजे ज्याच्यावर मारहाण झाली अशोकला, त्या अशोक सोनवणे दुपारी 1 ते संध्याकाळी 10:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये होता.
आणि 6 ते 14 मधला तपास माहित नाही.
हां, तीच माहीत नाही ह्यांनी काय दिला. आता ह्यांनी व्यवस्थित केलंय पुढचं काम CID, पण बेसिकली पण कळलं पाहिजे ना.
पोलीस स्टेशन
हां, पोझिशन काय आहे इथली, कशी होती काय. यांनी ह्यांचे हात झटकून टाकले, मोकळे झाले. पण आपल्याला तितक्यापर्यंत नाही ना, ह्यांना शिक्षा तर मिळणार आहे या आरोपीला सगळ्या. पण ह्यांनी पण काय काय केलं, ह्यांचे काय कर्तव्य होते, का नाही केले ते कर्तव्य, म्हणून आपल्याला ते आवश्यक आहे सगळं. आपण देणारच ते. आपण 27 तारखेला देऊत म्हणलं तुम्हाला ड्राफ्ट सगळं टोटल, त्याची ओसी घ्या म्हणले आणि मी त्याची 1 ते 10 मार्चपर्यंत सगळी तपास करून ती पब्लिश करतो सगळं. त्यांना शॉक लागला, त्यांना माहीतच नाही का सगळे गोष्टी.
ही लहान लेकरं बसली. ही ताईची परीक्षा आहे ना,
हा, आता ही संध्याकाळी
माझं तांदूळ ते मोरडे
सोनू मोराळे त्यांच्याकडे काही नाव
नाही, हेच विचारलंय. 6 ते 14 पर्यंत, त्याच्यानंतर आत्ता तपास चालू आहे ते व्यवस्थित. 6 ते 14 पर्यंत ते रेकॉर्ड काय त्यांना मूळ त्यांना
रेकॉर्ड.
नाही, ह्यांनी SP साहेबांना दिलं नाही म्हणजे
प्रशासनाला ह्यांना उत्तर देता आलं नाही असं बोलावं लागेल. बरोबर आहे ना?
SP साहेबांना
त्या दिवशी काय बोलले होते ते की जी काही प्रोसिजर चालेल, जे काही ह्याच्यामध्ये होती, हे ह्यांच्या कुटुंबाला सांगतील ते. 6 ते बाकीचं आता पुढचं चालू आहे, पण 6 ते 14 चालू नाही.
6 ते 14 काहीच नाही.
हा त्यांचे मोबाईल चालू होते आरोपीचे, का नाही कॉल केले, आणि त्याचे सगळे साक्षी पुरावे आहेत आपल्याकडे. 6 तारखेला ॲट्रॉसिटी का घेतली नाही ते CCTV footage आहेत. ज्याच्यावर अन्याय झालाय तो हातापाया पडतोय PI साहेबांच्या, तरी देखील ॲट्रॉसिटी घेत नाहीत आणि 12ला घेते घटना घडल्या, ती त्या दिवशी घेतली असती. आता साहेबांनी आज तडीपार केले 4 गुंड असेच. आत्ताच बातमी पडली एवढ्या राऊत साहेब. हे त्यांनी करायचं होतं ना जाते त्यावेळेस.
डॉक्टर काय नाव
डॉक्टर वायदसे, संभाजी वायदसे, त्यांनी फोन पेवर पैसे टाकले होते आरोप. तो आज मोकाटच होता.
त्यांनी सांभाळेल
हे सगळी टोळी जी तयार केली काही नवीन टोळी तर पुन्हा तयार केली.
डॉक्टरवर
हे फक्त भय आपलं उघडं झालं म्हणून असं कितीतरी प्रकारे तिन्ही लोकांनी मारलं. सुंदर बोलले मारलं.
हे मुलांचं नाव केलं त्यांनी.
नाही ना, ते कशी काही मारलं होतं. आता सगळ्यांची ताकद नाही ना भैया. बरं, पोलीस स्टेशनमध्ये PI साहेबांना ह्या माणसाला 2 तास बसवलंय, रक्त गळते सगळं, मग दवाखान्यात नेलं, शेजारचंच आहे ते.
काय नाव आहे त्याचं?
तर तिथं हे सगळे तिथं गेले, तिथं डाब दिला की तू वाचला एकच मोठं समज बरं का. म्हणजे हे लोक समोर येत नाहीत ना, पण दुःख त्यांचं कुठतरी त्यांना वाचा फुटली, दुःख तरी सांगायला आम्हाला असंच मारलं होतं.
ते लावलं का रे? पुढं पुढं.
sandeep kshirsagar बोलतो का?
भैया थोडं पुढे या.
पुढे पुढे.
ठीक आहे भैया, तुम्ही आज अन्नत्याग आंदोलनाला भेट दिली, काय चर्चा झाली आणि आपली सुद्धा काय भूमिका असणार आहे यामध्ये?
नाही नाही, आधी पण आपल्या गावामध्ये प्रेसच्या निमित्त हे आंदोलन करायचा इशारा सरपंच आणि ह्यांच्या सर्व कुटुंबां, सर्व गावकऱ्यांनी दिला होता. तेव्हा प्रशासनाने त्यांना आश्वासित केलं होतं की या तपासासंदर्भातली सगळी माहिती त्यांना भेटणार. मी आताही त्यांच्याशी चर्चा केली. मूळ मुद्दा काय आहे की 6 ते 14 जोपर्यंत हा CID कडे तपास केला नव्हता, तर ते आता CID कडे तपास आहे, तर ते म्हणतात तो तपास आता व्यवस्थित चालू आहे. ते 6 ते 14 मधला ज्या प्रशासनाने, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपास केला, जे मूळपासून मी सांगतोय की त्यावेळेसचे SP, या भागातले DYSP आणि पोलीस प्रशासनातले जे काही त्या पोलीस स्टेशन मधले प्रशासन होतं त्यांचे CDR तपासले, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतील. पण ह्यांनी जेव्हा SP साहेबांसोबत चर्चा केली तर त्यांना असं लक्षात आलं की 6 ते 14 पासून या वेळेच्या ह्याच्यामधला तपासाचं त्यांना काही लक्षात येत नाही. मग त्या कालावधीमध्ये किंवा आत्ता सुद्धा जे लोक ह्या आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्डवरती आले, म्हणजे ज्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं, तो डॉक्टर वायबसे म्हणून आहेत, ज्याच्या गाडीमध्ये एक VIP treatment सारखं त्यांना सोडत आलं तो शिवलिंग मोराळे आहे. अजून एक व्यक्ती जेव्हा ह्यांचे कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या तिथे ज्यांनी दम दिलं,
आरोपीचे फोटो दाखवतो मला.
आरोपीचे फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार सांगतात, काय नाव त्याचं?
बालाजी तांदळे.
बालाजी तांदळे म्हणून, हे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतलं नाही हा प्रश्न त्यांचा आहे. आणि हे खऱ्या अर्थाने बरोबर आहे, जे की त्यांचं कुटुंब स्वतः सांगते किंवा ते रेकॉर्डवरती कुठंतरी आले, एक तर मीडियावरती सोडताना आलाय व तुला कुठं सापडला काय नाही, तुला कुणी फोन केला, तुला कुणी सोडायला सांगितलं, हे सगळे आजाद फिरतात आणि परत व्हिडिओ कडून सांगतात की मी मला जाताना गाडीत भेटली होती म्हणून. हा मूळ आहे ह्याचा काय आहे, मी पहिल्या दिवशीपासून हा विषय जे मानतोय ना, या तपास CID कडे गेल्यापासून आता व्यवस्थित सरकारने गेलं तर तो चालू आहे, पण कुठं ना कुठं या यंत्रणेला तपासापासून किंवा हे जे काही लोक आहेत जे वाल्मिक कराडच्या सोबत आहेत आणि हा गुन्हा झाल्याच्या नंतर जे काही मदत त्यांना त्या अटक होईपर्यंत इकडं तिकडं फिरवत होते, ही जे लोक हे जे काही रेकॉर्डवरती आले ह्यांना कुठेतरी मदत होती असं मला वाटतं. आणि या मदत करण्यामध्ये त्यांचे निकटवर्ती जे आहेत धनंजय मुंडे साहेब यांनी स्वतःच सांगितलं होतं, सगळा महाराष्ट्र त्यांना म्हणतोय की नैतिकता दाखवून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, तेव्हा मग प्रशासनाला पूर्ण मोकळा श्वास भेटेल. आणि हे जे काही ज्यांनी या आरोपींना मदत केलेली आहे त्यांना अटक म्हणजे गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. आज सुद्धा म्हणजे वारंवार या गावामध्ये आम्हाला सर्वांना यावं लागतं, प्रशासन आश्वासन देतं, तुम्ही म्हणतात परत आम्ही राजकारण करतो, पण एक कुटुंब आणि ते गावकरी जर सर्व तिथं बसले असतील, लहान लहान लेकरं त्यांचे बसलेले आहेत. हे बघ या ताईची उद्या एक शेवटचा पेपर राहिलाय 12वीचा, तरी सुद्धा हे त्यांचे भाऊ, त्यांचे पूर्ण परिवार, त्यांचे सर्व गावातले सर्व म्हणजे लोक फक्त काय सांगतात ते की जे काही उलट सुलट सांगत नाहीत, की जे आढळतंय कुठंतरी, जे उलट कुठं मीडियावरती दिसलं जातं त्यांना सरेंडर करताना वाल्मिक कराडला ते डॉक्टर काय नाव वाय बसे असतील, पैसे ट्रान्सफर करतात, का अटक ह्यांना जी दादागिरी ते बालाजी तांदळेंनी केली होती ते वारंवार सांगतात. मग कुठं ह्यांना कागदावर घेतलं का तपासाला बोलवलं हा संशय येतो आणि कुठंतरी मग अडचण परत या तपासामध्ये येऊ नये. कारण ही सर्व मंडळी पैशानी खूप दानशूर आहेत, म्हणजे दानशूरपेक्षा पैशानी चांगले आहेत. मग कुठं ना कुठं कसा तपास थांबवता येईल ह्यांचा प्रयत्न होईल, त्यांना मुळे ह्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे आणि अटक झाली पाहिजे.
भैया, आज घटनेला 77 दिवस पूर्ण झालेले, मात्र कृष्णा आंधळे फरार आहे. कुठेतरी मग गृह मंत्र्याचं किंवा गृह खात्याचं आणि पोलीस खात्याचं अपयश म्हणावं लागेल का?
हे बघा, पोलिसांना तपासायचं असेल, जर तो माणूस जिवंत असला तर 24 तासामध्ये तो सापडेल.
माझं मत तसं काही प्रकरण आधीचे जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार नाही, हा मूळ विषय ह्याच्यातला. म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खालीवर होऊ नये, जे काही मोबाईल सापडले नाहीत की अनेक अजून काही विषय असतील. आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललो हे सगळं बघितलंय लोकांनी, त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे, अटक झाली पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का, जो आरोपी फरार आहे तो त्याचा काही घातपात झाला आणि त्याचा मृत्यू झाला किंवा त्याचा मृत्यू करण्यात आला असं काही म्हणायचं आहे?
बरं वाईट झाले.
मी तुम्हाला आत्ताच बोलताना सांगितलं, जो माणूस जिवंत आहे तो पोलिसनी ठरवलं तर 24 तासात सापडू शकतो, म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाला झालं असणार.
काल राजेश्वर चव्हाणांनी असं एक वक्तव्य केलं आहे की आमच्या नेत्यावर जर आरोप कराल तर आम्ही जसं तसं उत्तर देऊ.
हे बघा, आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत नाही. तपासाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे तेल त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते, तुम्ही आरोप करा, काय हरकत नाही, पण आम्ही सातत्याने सांगतो, अहो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले, मग तिथं काय राजकारण दिसलं? म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती, सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने बोललेत की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना. एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो.
या देशमुख कुटुंबाला प्रत्येक वेळेस न्याय मागण्यासाठी किंवा न्याय मिळवण्यासाठी आंदोलन आणि उपोषण करावं लागते.
हीच वस्तुस्थिती आहे ना, हीच वस्तुस्थिती आहे की काही लोकांमुळं हा सगळा विषय पुढे येतो. मग अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोकळी श्वास घेईल आणि पूर्ण ताकदीने काम करेल.
पण काय वाटतं की अन्नत्यागासारखं एक कठोर आंदोलन आज देशमुख कुटुंबीय सहभागी झालंय, गावकरी सोबत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जिथे संतोष देशमुख यांची हत्या होऊन केवळ 70-75 दिवस झालेत, या पार्श्वभूमीवरती आपण वैयक्तिक कुठली अशी मागणी करताय का सरकारकडे, प्रशासनाकडे?
नाही तर आम्ही सर्वजणच मागणी करतोय या कुटुंबाला न्याय देण्यासाठी. अजितदादांना सुद्धा या संदर्भात भेटणार आहोत की जो काही विषय चालू आहे एकदा परत एकदा आपण जसं सभागृहात सर्व आमदारांनी मांडलं होतं आणि आपण सुद्धा आश्वासन दिलं होतं आणि आम्ही नंतर जेव्हा पण यांना भेटलो त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की जे कोणी गुन्हेगार आहेत ती काही ना काही त्यांच्याकडे असणारच. ते ज्या परिस्थितीला आम्हाला जे कानावर येतो आम्ही तुम्हाला बोलतो, पण त्या कुटुंबावरती अन्याय झालाय आणि अन्याय झाल्यामध्ये काही प्रशासनातल्या लोकांना त्यांनाही आम्ही चर्चा केल्यानंतर ही गोष्ट झाली, ही चुकीची झाली. मग कुठून तरी कुठंतरी त्यांना कळतंय आणि सत्य ते मांडतात.
जेलमध्ये VIP treatment दिली जाते असं तुम्हाला वाटतं का? आणि नेमकं ते जर असेल तर कशा पद्धतीने ते धक्कादायक?
अहो, सरेंडर करणारा करता वेळेस पहिल्यांदा आपण बघितलं एक चांगल्या गाडीमध्ये येतो, तो सरेंडर होतो वाल्मिक कराड. सरेंडर झाल्यानंतर आपण कधी अटक झाल्यानंतर आपले गळ्यातले दोरे, हातातले दोरे सगळे काढून आपण बघतो. हे तर मीडियाने बघितले आणि दाखवले, बरोबर आहे की नाही? मग होऊ शकतो की नाही? ही कुठंतरी VIP treatment चालूच आहे ना.
मग गृह विभाग याकडं म्हणजे यांच्यावर मेहरबान आहे यातून असं दिसतंय आणि वारंवार तुम्ही देखील तक्रार करून याकडे दुर्लक्ष केलं जातं.
हे बघा, मूळ परिस्थिती काय आहे, जे 6 ते 14 तारखेमध्ये जेव्हाच प्रशासन तेव्हा होतं, त्यांनी तिथं काही चुक्या केल्या आहेत आणि गृह विभाग वरती माहिती घेत असताना खालून त्यांना माहिती जाती का, हा मूळ भाग आहे. मग जेव्हा वस्तुस्थिती मीडिया मार्फत किंवा आपल्या सर्वांमार्फत जेव्हा हे सर्वजण बसतात किंवा बोलतात त्याच्यामध्ये दखल घेतल्या जाते, ही वस्तुस्थिती आहे.
भैया, अजितदादा इथले पालकमंत्री झाल्यानंतर तपास यंत्रणेमध्ये काही फरक पडला, सकारात्मक पडला का नकारात्मक?
हे बघा, त्यांनी कुटुंबांनी किंवा आम्ही सुद्धा हे म्हणतो की CID कडे प्रकरण गेल्यानंतर जेव्हा सभागृहामध्ये सर्वांनी म्हणल्यानंतर की तपास चालू आहे, पण 6 ते 14 मधला जो तपास आहे या संदर्भातला रेकॉर्ड तिथे नाही असं त्यांना प्रशासनाने उत्तर दिले. आणि उत्तर देत असताना जे काही लोक समोर येतात, ते 3 लोक, ते डॉक्टर काय नाव त्यांचं, वाय बसे, आणि ते पैसे देताना ट्रान्सफर करताना दिसतात. ते ज्यांनी गाडीमध्ये सोडलं तो शिवलिंग मोराळे, तिसरा ज्यांनी यांच्या कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या त्या बाजूला आतमध्ये कुठं दम दिलाय बालाजी तांदळे, यांना का गुन्ह्यात घेत नाही, त्यांना अटक करत नाही, हा विषय आहे.
तुम्ही मध्ये जुन्नरला अजितदादांची भेट घेतली त्यावेळेस हे विषय त्यांच्या कानावर घातले होते का?
मी जेव्हा जेव्हा पण दादांना भेटलो हा विषय त्यांच्या कानावर, आणि त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की ही चुकीची गोष्ट झालेली आहे आणि जे कुणी गुन्हेगार ह्याच्यात असते, जे कुणी, त्याच्यावरती कारवाई होणार.
पण तुम्ही सांगून देखील काही होत नाही.
नाही नाही, काही काही तपासामध्ये काही गोष्टी पुढे येतात. आता आम्ही विरोधी बाकावर म्हणल्यावर विरोधीच बोललं पाहिजे, पण कुठं पहिल्यापासून सुद्धा सांगतोय की एकदा सभागृहामध्ये या सरकारने दखल घेतल्यानंतर काही बदल दिसतात त्याच्यात, पण जे काही चुका आधी झालेल्या आहेत किंवा जे काही तपासामध्ये आम्हाला निदर्शन येतं, त्यांच्या कुटुंबाला येतं, ती वस्तुस्थिती तर मांडली पाहिजे.
परत 2 तारखेपासून दुसरं अधिवेशन सुरू व्हायला लागलं. मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही हा सगळा मुद्दा उचलला होता, त्यामुळे वाचा फुटली होती. आता दुसरं अधिवेशन यायला लागले तरी ह्या प्रकरणात पूर्ण न्याय मिळालेला नाही. म्हणजे ह्याही अधिवेशनामध्ये हे सगळे पडसाद उमटले.
हो, आता गावकऱ्यांची या सर्व परिसरांच्या लोकांच्या ज्या काही मागण्या असतील, मेन त्यांच्या कुटुंबाच्या ज्या असतील, ज्या काय आहेत, जे काही त्यांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न तर आम्हाला सभागृहात मांडावंच लागतील.
धन्यवाद.
नाना कुठे ते?
ते आज संध्याकाळी येते, बाहेर गेले होते 2-4 दिवस. संध्याकाळी.
10 मिनिटं.
आलेत का? त्यांना घ्यावं लागेल ना. आम्ही थांबतो, तुम्ही थांबा, बसा.